काय लागते का? काय लागते काय सांग मला. हा, काय पाहिजे तुला? तू का बसला इथं येऊन? हा, मी हे भांडे घासते आणि तू खुशाल मला राखण येऊन बसलाय. आ, खिडकी नाही उघडून देणार. त्या कबुतरांनी मला सांगितलंय तुमचं मांजर आमच्याकडे येऊन बघतंय. हा, त्याच्यामुळे खिडकी उघडू नका म्हणले. हो, त्यांनी सांगितलंय मला काल. तू बघतो का त्यांच्याकडं? घाबरवतो का त्यांना? अरे चिमनू, आ, तू घाबरवतो का त्यांना? तुला काय वाटतं, नुसतं खिडकी उघडून द्यावा, खिडकी उघडून द्यावा आणि खिडकीत ठेवावं नाही? कसा ऐकतोय भामटा. हा, आणि खिडकीतून काय लय कबूतर दिसतात का तुला रे? हा साहेब, भांडे घासायला लागले तर काय काम असतंय रे तुझं खिडकीत? काय काम असतंय? मी का पळून जाते का खिडकीतून? आ, का बघायला बसतो मी भांडे नीट घासते का नाही का काय कसं? हा होय, बाकीचे लेकरं खेळतात आणि तुला काय रे ते खिडकीमध्ये जाऊन बसायचं असते? हा होय, मी तुझ्याशी बोलते बाळा, तू तिकडून नको बघू. अय चिमनू, अरे चिमनू, अरे मी काय म्हणते, तुझं काय चाललंय? हा ते कळतंय मला, खिडकी उघडून then, खिडकी उघडून then. कशाला? नाही नाही, मला सांग कशाला उघडायची खिडकी? हा, खिडकी कशाला उघडायची पहिले मला सांग. सांग रे लवकर, काम आहे, काम पडलेत मला, झाडून घ्यायचंय अजून. हा, कशाला उघडायची खिडकी? अरे सांग रे चिमण्या, ऐ चिमण्या, नुसतं चिव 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 करीत असतो दिवसभर. हम्म? हा मला पण कळते. हा, नाही उघडून देणार मी खिडकी. कशासाठी द्यायची? खाली पडला बिडला आमच्या सोन्याचा तुकडा, मग काय करायचं? हा होय. ए तुमचं काय रे पायापाशी? हो बरं तिकडे चाल, चल का पप्पे. अय ते बारकं कुठं गेलं? अगो बाई, परी का करते बाय? भूक लागली का तुला? भूक लागली का? अयो देवा पांडुरंगा, भूक लागली का तुला? होय का बाई? द्यायचं द्यायचं त्यांना पाजून घे पहिलं, मग देते खायला. अजून एक कुठे? अजून एक कुठे गेलं? हा, अजून एक कुठे गेलं?
ए जे घे पिऊन. तू तर निव्वळ नुसताच उड्या मारायच्या कामाचं आहे. इथं पिऊन घ्यायचं सोडले, तिकडेच बसला हिंडत. आ? अरे मग मला औषध आणलं ना चांगलं आता भारीतलं दूध येण्यासाठी, तरी बोंबलात आहे. हा मम्मा काय एवढी मोठी आहे का? पप्पी, ए पप्पी, जर का ती चादर बिदर इस काढलीस. परी भूक लागली का बाय? काय गे डोंबारीन. परी, ए परी, परी भूक लागली का? होय का? तू आला वय बघायला? हम्म? मग मग पाच मग तुला खायला देते. हा होय बाय. परू, परी ऐक ना, रुसू नको. बघ मी काय म्हणते ते ऐक, ऐक जरा. बघ, मग मग पाच मग तुला खाऊ देते. हा हा अंडे खायचे का? अंडे, अंडे खायचे? आपण उकडायला घालू हा अंडे. उकडायला घालू हा पुरी अंडे. पप्पी धिंगाणा घालू नको ग, शांत बस. ए पप्पी, माझा चष्मा मोडशी ना. ए पप्पी, पप्पी माझा चष्मा मोडशील, चष्मा मोडशील, लय हाणीन मी तुला. काय चाललंय ग तुझं? ए बटकुरी, आ गपची बसत जा की जरा. परीला माय किती कळते बघ बरं, माय परी किती हुशार आहे. हं? काय नाही करीत बाई, काय नाही करीत. कोणी वरती? मावडी कुठे गेली बाय आपली? आ मावडी कुठे? येडी ती. ऐ ऐ ऐ विडू, विडू बघू तुझं तोंड, बघू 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 बघू. विडू, ए जय, हा जय, हा वीरू आहे छोटा, सगळ्यात छोटा वीरू. आणि ही ही आहे ना, ही नाजूक आहे. ही बघा ना कशी बसले, पाय बघा कसे ठेवलेत पाय. आला बाई माग मागच हिंड तू, नुसतं आहे ना आमच्या माग मागच फिरत राहा बरं का चिमणा. ऐ चिमनू, लगेच आला माझ्या माग, मम्मी काय करती बघायला. शहाणा भांडेच घासून दे ना, नुसताच आरडतोय माग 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 माग. हं?
मम्माचे लाडके, मम्माचे लाडके. छकुली कुठे गेली? छकुल्या, ए छकुली, छकुडी, आय छकुले. घे पडदा, घ्या, तोडून घ्या पार तो पडदा. पार ठेवूच नका ती पडदा. नुसता ती पडदा लावला का त्याला झटत राहायचं. परशाला एक कळत नाही आणि पप्पीला एक कळत नाही. बघा चिमणा कसा मागं मागं फिरतो. काय रे ऐ मुंजा, काय काय ना, ए काना, काना हो. झोप झाली का नाही तुझी? खायचं नाही का? आ ऐ कानुली, ए कानुली. हा मुंजा आहे. हा आहे ना, हा लय गरीब आहे आमचा मुंजा, लय गरीब आहे हा. बघा याचं तोंड, याचं तोंड आहे ना असं आहे, हा मुंजा आहे. आणि बघा याचं तोंड आहे ना असं आहे, हा कान आहे, हा कान आहे. हा जरा कडक आहे, जरा कडक माल, खडूस पण आहे आणि कडक पण आहे. माणसं नाही लागत त्याला, काय नाही. कुचका दिवा, कुचका दिवा आहे, कुचका दिवा. अरे तुला हात नको लावू मी. एवढं सोन्याचा लागून गेला का काळा दामुक आहे? हा लावते की हात, इथं लावते पोटाला, इथं पोटाला, पोटाला लावते ना, इथं पोटाला. हे मुंजा तुला लाव का हात? अ बाई पडली आमचं. बस बस. हा हो, भूक लागली. हा मुंजा आहे, हा माणसाळलेला आहे, हा माणसाजवळ येऊन बसतो. ज्याला सगळ्यात जास्त किट्या मारतो तो मुंजा, आणि ज्याला किट्या मारतो, ज्याचा किट्या मार खातो तो काना. ए पप्पी जरा शांत बस की गा जरा. ते कोणी विस्कडलं आथरून माझं? हा तू आली बाई, त्यांना लेकरांना कुठं सोडलं बाई? हा ऐ बाळा, लेकरांना कुठं सोडलं? माय भांडे होऊ दे तेवढं, मग तुम्हाला खायला देते मी सगळ्यांना.